अकोटमध्ये नगरपरिषद निवडणुकीदरम्यान पैशांचे वाटप केल्याच्या आरोपांमुळे तणाव निर्माण झाला. नगर परिषद उर्दू शाळा मतदान केंद्राबाहेर ठाकरे गट, शिवसेना, वंचितचा आणि विरोधी उमेदवारांच्या प्रतिनिधींमध्ये जोरदार वाद झाला आणि परिस्थिती हाणामारीपर्यंत गेल्याने पोलिसांना हस्तक्षेप करावा लागला. अकोटमध्ये नगर परिषद निवडणुकीच्या दिवशी वातावरण तंग झाले. बसस्थानकासमोर असलेल्या नगर परिषद उर्दू वरिष्ठ प्राथमिक शाळा मतदान केंद्राबाहेर भाजप आणि इतर उमेदवारांच्या प्रतिनिधींमध्ये पैशांच्या वाटपाच्या संशयावरून जोरदार वाद पेटला. विरोधी उमेदवारांच्या प्रतिनिधींनी थेट आरोप केला की ठाकरे गट, शिवसेना, वंचितने मतदारांना पैसे वाटप केले. आरोपानंतर परिस्थिती क्षणातच बिघडली आणि वाद हाणामारीपर्यंत पोहोचला. या गोंधळाची माहिती मिळताच Akot शहर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत नियंत्रण मिळवले. पोलिसांनी एका व्यक्तीस ताब्यात घेतलं असून संपूर्ण प्रकरणाची चौकशी सुरू आहे. मतदान केंद्राबाहेरचा हा गोंधळ स्थानिक नागरिक आणि मतदारांमध्येही चर्चेचा विषय ठरलाय. दरम्यान शिवसेना शिंदे गटाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार चंचल पितांबरवाले यांनी गंभीर आरोप केलेत. त्यांनी निवडणूक आयोगाने याकडे गांभीर्याने पाहून तातडीने कारवाई करावी अशी मागणी केली आहे. या वादाचा व्हिडिओ अकोला न्यूज नेटवर्कला हाती लागला असून समोर येत असलेल्या दृश्यांमुळे निवडणुकीच्या प्रक्रियेची पारदर्शकता पुन्हा चर्चेत आली आहे.
अकोटमध्ये मी दुसऱ्या बूथवर होती, तिथे मला एक फोन आला की बा इथं पैसे वाटप सुरू आहे आणि दोन वेगवेगळ्या पार्टीमध्ये इथं तारंबळ उडाली होती, एकामेकाच्या वर आरोप झाले, मारामारी झाली. आता तुम्ही पाहू शकता की मागे पोलीस फोर्सही आहे. आता आमच्या अनिस भाई आहेत, हे इथं हजर होते, त्यांना सुद्धा माहित आहे इथं काय घडलेलं आहे. तर इथे सगळे मतदार म्हणत होते की बीजेपी पक्षाकडून पैसे इथं आलेले आहेत आणि अक्षरशः बूथच्या बाहेर पैसे वाटप सुरू आहेत. आणि तेव्हा इथे मारामारी झाली, तेव्हा पोलीस फोर्स आली. आणि दुसरी गोष्ट एक इथे घडत आहे की आतमध्ये जाऊन हाताने बटन दाबणं सुरू आहे. उमेदवार जे मतदार आहेत त्यांना न जाता त्याच्यासोबत काही ना काही कारणानिमित्त आतमध्ये जात आहे आणि हाताने बटन इथं दाबणं सुरू आहे. हा प्रकार इथं घडत आहे. नक्कीच असंच वाटत आहे मला तर, कारण की बूथमध्ये कोणी आतमध्ये चाललं, कोणी बूथच्या समोर कोणी पैसा वाटतो काय, इथं पैसे वाटप सुरू आहेत. दुसरी गोष्ट आतमध्ये जाऊन बटन दाबणं सुरू आहे. हा प्रकार अकोटमध्ये घडत आहे.